लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मानवत येथील घटना, धनगर समाजाच्या युवकाला मारहाण, युवकाला न्याय मिळवून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आमरण उपोषण. परभणी जिल्ह्यातील मानवत शहरातील धनगर समाजाच्या युवकाला व त्याच्या परिवारावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्याची कुठलीही दखल न घेतल्यामुळे न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे आमरण उपोषण करण्यात येत आहे. वंचित बहुजन युवक आघाडी परभणीच्या वतीने न्याय मिळवून देण्यासाठी युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांनी स्थानिक DYSP doctor Dilip Tiparse, police निरीक्षक बोरकर यांच्या उपस्थितीत हा विषय जवळपास मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करून या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याकरिता उपोषणकर्त्यांची भेट देऊन दत्ता बनगर कुटुंबातील 5 महिला आणि एक बंधू या कुटुंबाला संरक्षण देण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. राजू वानरे, यशवंत सोनवणे, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र, मानवत परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.